मित्र म्हणजे कोण? आमच्या एका वादकांनी, अजित वैद्य म्हणून होते, त्यांनी मला विचारलं मित्र म्हणजे कोण, तर मी आणि दोस्त म्हणजे काय, तर मी त्यांना म्हटलं मित्र हा संस्कृत शब्द आहे आणि दोस्त हा उर्दू शब्द आहे. त्यावर ते म्हणले नाही, मला असं वाटतं की दोस्त म्हणजे अजूनही जो दोन स्तरांवरती आहे आणि मित्र म्हणजे जो मीला त्रयस्थ नाही. अशी त्यांनी आपली त्याची काय म्हणू त्याला व्युत्पत्ती दिली, ते काही त्यांच्या मनाने होती, पण मला हा भाव फार आवडला की मीला त्रयस्थ नाही तो मित्र. अशी मैत्री सर्व प्राणीमात्रांमध्ये निर्माण व्हावी असं dnyaneshwar महाराजांनी म्हटलेलं आहे की भूता परस्परे घडो, एकमेकांच्या मैत्रीच्या नात्यानं आपण वागूया. मैत्री अनेक पद्धतीनं होते. कुठल्या कुठल्या पद्धतीने होते मैत्री, किंवा कुठल्या कुठल्या कारणातनं होते मैत्री? तर स्वार्थातून होते, भीतीतून होते, उपभोगातून होते आणि समान परिस्थितीमधनं होते. स्वार्थातून होते कुठलाही राजकीय पक्ष, त्यांची आपापसात खरी मैत्री असते का? नाही. निवडणुका आल्या की होते ती स्वार्थातून घडलेली मैत्री. दुसरी आहे भीतीतून होणारी मैत्री. ही कुठे दिसते? सर्कशीत. आता सर्कस बंदच झालेत, पण पूर्वी सर्कशीत ही मैत्री दिसायची की समोर सिंहही उभा असायचा आणि या बाजूला एखादी शेळी पण उभी असायची, पण ते एकमेकांना काही करायचं नाही. एकमेकांना म्हणजे सिंह शेळीला काही करायचं नाही. का? कारण रिंग मास्टर असायचा, त्याच्या चापकाचा फटकारा पडेल या भीतीनं सिंह आणि ते मित्र असल्यासारखे दाखवायचे. म्हणून एकदा मैत्री स्वार्थातनं निर्माण होते, कधी मैत्री भीतीतून निर्माण होते, कधी मैत्री ही उपभोगातून निर्माण होते. आपण सगळ्यांनी मिळून हे घेऊया, मग चाल आपण वाटून घेऊया, इथे मैत्री तयार होते. आणि चौथा प्रकार आहे तो म्हणजे समान परिस्थितीमध्ये मैत्री होते. समानशीले व्यसनेषु सख्यम. आणि याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे सुग्रीव आणि राम यांची झालेली मैत्री. कारण राम आणि सुग्रीव हे दोघंही समान परिस्थितीमधनं चाललेले होते. रामसुद्धा राज्याच्या बाहेर होता, सुग्रीवही राज्याच्या बाहेर होता. रामाची पत्नी रावणानं पळवलेली होती आणि सुग्रीवाची पत्नीचं अपहरण किंवा हरण वालीनं केलेलं होतं. त्यामुळे या दोघांच्याही परिस्थिती कशी होती? सारखीच होती आणि म्हणून त्यांच्यात घट्ट मैत्री पटकन झाली. समानशीले व्यसनेषु सख्यम.